नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत पोहोचा, म्हणजे तुम्हाला सगळं काही व्यवस्थित लक्षात येईल. आमचा हा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं नाही आहे, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आमचा चॅनल खूप उपयुक्त आहे. त्याच्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण आहेत, प्रियजन आहेत, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत नॉनस्टॉप पंचवीस सरावाची वाक्ये भाग क्रमांक एकोणसत्तर. पहिलं वाक्य बघू. तुम्ही ऑर्डर पूर्ण केली आहे का? तुम्ही ऑर्डर पूर्ण केली आहे का? क्वेश्चन्स मार्क आहे. पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य आहे. लक्षात घ्या, ऑर्डर पूर्ण केली आहे का म्हणजे वाक्य त्यांनी ऑर्डर पूर्ण केलेली आहे का म्हणजे पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य आहे. आता इथे लक्षात घ्या, हे वाक्य आहे ते प्रश्नार्थक वाक्य आहे, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे आणि उत्तर ह्याचं हो किंवा नाही येतं, त्याच्यामुळे ॲक्झिलरी वर्ब्सने सुरुवात होणार. आता पूर्ण वर्तमान काळामध्ये ॲक्झिलरी वर्ब्स have has वापरलं जातं. आता इथे तुम्ही आहे, तुम्ही म्हणजे यू येतं, त्यामुळे have use केलं जातं. म्हणून इथे बघा पहिल्यांदा हॅव आलेला आहे म्हणजे ॲक्झिलरी वर्ब्स, हेल्पिंग वर्ब्स, त्याच्यानंतर कर्ता यू आलेला आहे, त्याच्यानंतर करणे, पूर्ण करणे म्हणजे फिनिश आहे, त्याला ईडी लागलेला आहे कारण व्हर्ब थ्री यूज केलं जातं पूर्ण वर्तमान काळ काळामध्ये. आणि त्याच्यानंतर ऑर्डरिंग, ऑर्डरिंग म्हणजे ऑर्डर केली आणि क्वेश्चन्स मार्क. इथे लक्षात घ्या, ऑर्डरिंग हे क्रियापद नाही आहे, ऑर्डरिंग फक्त आलेलं आहे, इथे फिनिश्ड क्रियापद आहे कारण व्हर्ब थ्री यूज केलं जातं ई डी, आणि ऑर्डरिंग बघायला गेलं तर व्हर्ब फोर होतं ते, पण ते नाही आहेत, फक्त फिनिश्डपर्यंत कंप्लीट होतं. ऑर्डरिंग हे त्या वाक्यामध्ये आहे, सेंटेन्समध्ये आहे म्हणून ते यूज केलेलं आहे आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. वाक्य कसं झालेलं आहे, have you finished ordering आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. हे लक्षात घ्या. पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ म्हणजे प्रेझेंट परफेक्ट टेन्स, लक्षात घ्या, प्रेझेंट परफेक्ट टेन्स. त्याच्यानंतर नेक्स्ट दुसरं वाक्य बघू. माझ्याकडे पुरेसे आहे. माझ्याकडे पुरेसे आहे म्हणजे माझ्याकडे जे काही आहे ते पुरेसे आहे. वाक्य येणार I have had enough. I have had enough.
त्याच्या इनफ, इनफ म्हणजे काय झालेलं आहे? पुरेसे आहे. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, आम्ही छान जेवण केले. आम्ही छान जेवण केले. इथे बघा, We had lovely meal. We had lovely meal. भूतकाळाचं वाक्य आहे. केले, केलेलं आहे म्हणून हॅड यूज केलं जातं. वॉज, वेअर, हॅड यूज केलं जातं भूतकाळामध्ये. तसंच इथे हॅड आहे म्हणून, इथे केले आहे म्हणून इथे हॅड यूज केलेलं आहे. We had lovely meal. Lovely म्हणजे छान, जेवणसाठी मील आहे. त्याच्यानंतर चौथं वाक्य, आमच्यासाठी त्यावेळी एक कठीण वेळ होता. म्हणजे आमच्यासाठी एक कठीण वेळ होता, त्यावेळी म्हणजे पूर्वी खूप कठीण वेळ होता. इथे पण होता आहे म्हणजे हे भूतकाळाचं वाक्य आहे. म्हणून वाक्य कसं येणार बघा, We had a rough time. We had a rough time. Rough time म्हणजे कठीण वेळ. लक्षात घ्या, रफ टाईम कठीण वेळ. त्याच्यानंतर वी म्हणजे आमच्यासाठी, हॅड होता म्हणून आहे, म्हणून भूतकाळ आहे म्हणून यूज झालेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पाचवं वाक्य बघा, तिला एक विचित्र स्वप्न पडले. तिला एक विचित्र स्वप्न पडले. वाक्य ना, She had a strange dream. She had a strange dream. Strange, strange म्हणजे काय? विचित्र. ड्रीम म्हणजे स्वप्न. आता शी हॅड पडले म्हणजे भूतकाळाचं आहे म्हणून हॅड यूज झालेला आहे. She had a strange dream. त्याच्यानंतर सहावं वाक्य, त्याला दम्याचा दम्याचा झटका आला होता. त्याला दम्याचा झटका आला होता. वाक्य ना, He had a asthma attack. He had a asthma attack. Asthma attack म्हणजे दम्याचा झटका आला होता म्हणून होता म्हणून हॅड यूज झालेला आहे. He had a asthma attack. त्याच्यानंतर सातवं वाक्य, त्याच्याकडे खूप छान वेळ होता. त्याच्याकडे खूप छान वेळ होता. वाक्य ना, He had a wonderful time. He had a wonderful time. Wonderful म्हणजे खूप छान वेळ आणि होतासाठी हॅड. ही सगळी हॅडची वाक्य आहे. होता, झाले, पडले यासाठी यूज केलं जातं हॅड. त्याच्यासाठी हॅडची वाक्य आहे, त्यामुळे लक्ष द्या. त्याच्यानंतर आठवं वाक्य बघू. त्याला कटू अनुभव आला. त्याला कटू अनुभव आला. कटू अनुभव म्हणजे वाईट अनुभव. वाक्य ना, He had a bitter experience. He had a bitter experience. Bitter म्हणजे कडू आणि एक्सपिरियन्स म्हणजे अनुभव. आता त्याला, त्याला म्हणून ही आलेला आहे. He had a bitter experience. तिला असतं तर शी झालं असतं. She had a bitter experience. त्याच्यानंतर नववं वाक्य बघा, माझी इच्छा होती की आपण खेळ जिंकला असता. माझी इच्छा होती की आपण खेळ जिंकला असता म्हणजे माझी इच्छा होती की आपण खेळ जिंकावा, आपण खेळ जिंकावा अशी माझी इच्छा होती. वाक्य ना, I wish we had won the game. I wish we had won the game.
त्याच्यानंतर दहावं वाक्य, त्याला जेवायला पुरेसे नव्हते. त्याला जेवायला पुरेसे नव्हते. वाक्य ना, He had barely enough to eat. He had barely enough to eat म्हणजे काय आहे? पुरेसे नव्हते. बेअरली म्हणजे काही थोड्या प्रमाणात होतं, पण पुरेसं त्याला ते पुरणारं नव्हतं असं आहे. म्हणून he had आणि त्याच्यानंतर बेअरली इनफ यूज केलेला आहे पुरेसेसाठी, टू ईटसाठी जेवायला. त्याच्यानंतर नेक्स्ट अकरावं वाक्य बघू. माझ्या लक्षात आले की ती थांबली होती. माझ्या लक्षात आले की ती थांबली होती. वाक्य येणार, I noticed that she had stopped. I noticed that she had stopped. Stopped म्हणजे थांबली होती. नोटिस्ड म्हणजे काय? लक्षात आलं होतं. She had stopped. त्याच्यानंतर वाक्य की म्हणजे जोडण्यासाठी लक्षात घ्या, माझ्या लक्षात आले हे झालं I notice that आणि त्याच्यानंतर ती थांबली होती म्हणजे शी हॅड स्टॉप्ड असं आहे ते. That use केलेलं आहे जोडण्यासाठी असं की. त्याच्यानंतर बारावं वाक्य बघू. बारावं वाक्य, मला आज खूप फोन आले. मला आज खूप फोन आले. वाक्य येणार, I have had a lot of calls today. I have had a lot of calls today. Lot of calls म्हणजे खूप फोन, म्हणजे खूप कॉल आले, फोन आले. टुडे म्हणजे आज, हॅव म्हणजे आले. त्याच्यानंतर I have had. त्याच्यानंतर तेरावं वाक्य बघ. त्यांनी नवीन धोरण ठरवले होते. त्यांनी नवीन धोरण ठरवले होते. ले होते पूर्ण भूतकाळ, हॅड प्लस क्रियापदाचं तिसरं रूप वापरलेलं आहे. बघा, त्यांनी, त्यांनी म्हणजे दे आलेलं आहे. त्याच्यानंतर हॅड वा हॅड आहे. त्याच्यानंतर ठरवणे, ठरवण्यासाठी डिसाईड होतं, पण इथे डिसायडेड होणार कारण पूर्ण भूतकाळ आहे तो. पूर्ण भूतकाळ म्हणजे पास्ट परफेक्ट टेन्स या परफेक्ट पास्ट टेन्स. त्यामध्ये काय होतं तर पहिला कर्ता येतो, त्यानंतर हॅड यूज केलं जातं आणि वर्ब थ्री यूज केलं जातं. इथे डिसायडेड होतं, डिसाईडचं वर्ब थ्री आणि म्हणून आलेलं आहे they had decided. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट जे आहे ते नवीन धोरण म्हणजे on a new policy. They had decided on a new policy. त्याच्यानंतर चौदावं वाक्य, तो काम मिळविण्यात भाग्यशाली नव्हता. तो काम मिळविण्यात भाग्यशाली नव्हता म्हणजे त्याचं लक नव्हतं काम मिळवण्यात, म्हणजे काम त्याला मिळत नव्हतं. प्रयत्न करत होता पण त्याला लक नव्हतं. वाक्य येणार, He had no luck in finding work. He had no luck in finding work. Finding म्हणजे मिळवण्यासाठी, लक म्हणजे भाग्यशाली आणि वर्क म्हणजे काम असं आहे ते. He had no luck in finding work.
त्याच्यानंतर पंधरा वाक्य, माझ्याकडे न जाण्याचे कारण होते. माझ्याकडे न जाण्याचे कारण होते. वाक्य येणार, I had a reason not to go. I had a reason not to go. म्हणजे रिझन म्हणजे कारण, न जाण्याचे म्हणजे not to go आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट सोळावं, कोणाला काही बोलायचे राहिले नव्हते. कोणाला काही बोलायचे राहिले नव्हते. वाक्य येणार, No one had anything left to say. No one had anything left to say. म्हणजे काहीही, नो वन हॅड एनिथिंग म्हणजे काहीही बोलायचे, एनिथिंग लेफ्ट म्हणजे काही बोलायचे. नंतर एनिथिंग लेफ्ट म्हणजे काहीही नव्हते आहे ते, सॉरी, काही नव्हते आणि सेसाठी म्हणजे बोलायचे. त्याच्यानंतर सतरा वाक्य बघू. सतरावं वाक्य आहे, त्याला अनेक दुःखद अनुभव आले. त्याला अनेक दुःखद अनुभव आले. वाक्य येणार, He had many unhappy experience. He had many unhappy experience. इथे लक्षात घ्या, दुःखद अनुभव म्हणून अनहॅप्पी, अनहॅप्पी एक्सपिरियन्सेस, एक्सपिरियन्सेस आहे, लक्षात घ्या. अनुभव आले म्हणजे खूप अनुभव आले, अनुभव जास्त असल्यामुळे एक्सपिरियन्सेस झालेला आहे ते, म्हणून He had many unhappy experiences म्हणजे दुःखद अनुभव, अन एक्सपिरियन्सेस, अनहॅप्पी एक्सपिरियन्सेस म्हणून. त्याच्यानंतर अठरावं वाक्य, माझे पाकीट बसमध्ये चोरीला गेले होते. माझे पाकीट बसमध्ये चोरीला गेले होते. पूर्ण भूतकाळ. माझे पाकीट बसमध्ये, माझे म्हणजे आय येणार. I had my wallet stolen on the bus. I had my wallet stolen on the bus म्हणजे वॉलेट, वॉलेट म्हणजे माझे पाकीट, चोरीला जाणे म्हणजे स्टोलन वापरलेलं आहे. स्टेलचं स्टोलन झालेलं आहे, लक्षात घ्या ते, कारण कसं होतं हे व्हर्ब थ्री यूज केलं जातं यामध्ये. पूर्ण भूतकाळ येतो, हो पूर्ण भूतकाळ, पूर्ण भूतकाळ असल्यामुळे इथे काय वापरलं जातं, व्हर्ब थ्री यूज केलं जातं, हॅड प्लस व्हर्ब थ्री, म्हणून इथे स्टोलन आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट एकोणीसावं बघा, मला तीन तासापेक्षा जास्त प्रतीक्षा करावी लागली. मला तीन तासापेक्षा जास्त प्रतीक्षा करावी लागली. वाक्य येणार, I had to wait more than three hours. I had to wait more than three hours. Three hours म्हणजे तीन तासापेक्षा, मोर दॅन म्हणजे जास्त, वेट करणे म्हणजे प्रतीक्षा करणे. त्याच्यानंतर नेक्स्ट विसावं वाक्य, बंगळुरूमध्ये माझे दोन आठवडे मजेत आनंददायी गेले. बंगळुरूमध्ये माझे दोन आठवडे मजेत आनंददायी गेले. वाक्य येणार, I had an enjoyable two weeks in Bengaluru. I had an enjoyable two weeks in Bengaluru.
आणि फुल स्टॉप. एन्जॉयबल म्हणजे मजेत आणि आनंददायी, म्हणजे आनंदात गेले असं आहे ते. वीक्स म्हणजे आता आठवडे. लक्षात घ्या, इथे weeks W double E K S, W double E K S हे वीक्स आहे ना, ते आहे आठवडा. अजून एक वीक होतो W E A K, W E A K, तो अशक्त म्हणून येतो. त्यामुळे त्यामध्ये गफलत करू नका. वीक्स अँड वीक्स दोघांची पण प्रोनाऊन्स जे आपण बोलतो ते सेमच होतं, फक्त त्याचं स्पेलिंग आहे ते डिफरंट आहे. इथे W double E K S येतं, तिथे डब्ल्यू ई ए के येतं, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर नेक्स्ट एकवीस. मी रविवारी काम केले त्यामुळे मला सोमवारी सुट्टी होती. मी रविवारी काम केले त्यामुळे मला सोमवारी सुट्टी होती. वाक्य येणार, I work on Sunday so I had I had Monday off. I work on Sunday so I had Monday off. Monday off म्हणजे सोमवारी सुट्टी होती. त्याच्यानंतर बावीसावं वाक्य. मला एक दुर्मिळ पुस्तक सापडले. मला एक दुर्मिळ पुस्तक सापडले. वाक्य येणार, I found a rare book. I found a rare book. Rare book म्हणजे काय लक्षात घ्या, दुर्मिळ पुस्तक. फाउंड म्हणजे सापडणे आणि फुल स्टॉप आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट तेविसावं वाक्य. माझ्याकडे पुरेसा वेळ होता त्यामुळे मला घाई करण्याची गरज नव्हती. माझ्याकडे पुरेसा वेळ होता त्यामुळे मला घाई करण्याची गरज नव्हती. म्हणजे पुरेसा वेळ होता. I had enough time. Enough time म्हणजे पुरेसा वेळ. I had enough time so I didn't need to hurry. So I didn't need to hurry. So so म्हणजे त्यामुळे, त्यामुळेसाठी सो वापरलेलं आहे. आय मला, त्याच्या डिडंट नीड टू हरी म्हणजे गरज नव्हती, गरज नव्हती म्हणून इथे नीड वापरलेला आहे. डिडंट केला आणि त्याच्यानंतर नीड वापरलेला आहे. आणि घाई करण्याचीसाठी hurry, to hurry. I had enough time so I didn't need to hurry असं वाक्य झालेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट चोवीसावं वाक्य. त्यांनी त्याच्याकडे घर विक्रीसाठी असल्याची जाहिरात केली. त्यांनी त्याच्याकडे घर विक्रीसाठी असण्याची जाहिरात केली. वाक्य येणार, They advertised that they had a house for sale. They advertised that they had a house for sale. Sale म्हणजे विक्रीसाठी, ॲडव्हर्टाईज करणे म्हणजे जाहिरात करणे. हां, ते त्यांनी त्यांच्या त्यांच्याकडे लक्षात घ्या, त्यांनी म्हणजे पण दे येतं आणि त्यांच्याकडे म्हणजे ते येतं, हे पण लक्षात घ्या. पंचवीसवं वाक्य आता बघा.
तो का गैरहजर होता याचे स्पष्टीकरण त्याने दिले. तो का गैरहजर होता याचे स्पष्टीकरण त्याने दिले. वाक्य येणार, He gave an explanation about why he had been absent. He gave an explanation about why he had been absent. Absent म्हणजे गैरहजर होता. एक्सप्लेनेशन दिलं म्हणजे स्पष्टीकरण दिलं. देणे, देणे म्हणजे दिलं, म्हणजे हा साधा भूतकाळ आहे. त्याच्यासाठी वर्क व्हर्ब थ्री म्हणजे क्रियापदाचं दुसरं रूप वापरलेलं आहे. गिव, गिव म्हणजे देणे, त्याचं गेव दिले, जी ए व्ही ई आलेलं आहे. बघा, ही नंतर गेव आलेलं आहे. एक्सप्लेनेशन म्हणजे स्पष्टीकरण. अशा प्रकारे हे वाक्य आहे, he had been absent म्हणजे तो का गैरहजर होता. ही सगळी हॅडशी रिलेटेड वाक्य ह्या ह्याच्यामध्ये दिलेली आहेत. खूप महत्त्वाची आहे, कारण भूतकाळात कसं बोललं जातं, हॅड हे भूतकाळात मोस्टली वापरलं जातं. होता, आला, आहे, केली वगैरे आणि ह्याच्यासाठी वापरलं जातं. त्याच्यामुळे व्यवस्थित लक्षात घ्या कशी वाक्य बनवलेली आहे, त्याची रचना कशी केलेली आहे. सिम्पल सिम्पल सेंटेन्स इथे आहेत आणि रोजच्या वापरात ती यूज होण्यासारखी पण आहेत. त्याच्यामुळे आपण व्यवस्थित त्याचा सराव करायला पाहिजे, तरच आपल्याला ती येणार आहेत. ते व्यवस्थित सराव करा. काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही पुन्हा व्हिडिओ बघा. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, तिथे जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ म्हणून आणि लिंक्डइन अकाउंट आहे एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याच्यामुळे ह्याच प्लॅटफॉर्मला आम्हाला भेट द्यायला विसरू नका आणि त्याचप्रमाणे तुम्ही आमच्या याला भेट द्या आणि फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये नवीन वाक्य घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.